नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या आवड गणिताची या चॅनलमध्ये. आज परत एकदा आपण त्रिकोण व त्रिकोणाचे गुणधर्म गणिताचा बेस या प्लेलिस्टसाठी नवीन एक व्हिडिओ घेऊन आलेलो आहोत. ठीक आहे, गणिताचा बेस ही अशी प्लेलिस्ट आहे ज्यामध्ये आपण गणिताशी रिलेटेड असणारे बेसिक व्हिडिओज आपण त्यामध्ये अपलोड केलेले आहेत, ते तुम्ही बघू शकता. जर तुम्हाला बघायचं असेल तर त्याची लिंक डिस्क्रिप्शन मध्ये दिलेली आहे, ती तुम्ही नक्की बघा. ठीक आहे, तर मग चला स्टार्ट करू आजच्या लेक्चरला. पण त्याआधी चॅनलवर नवीन आणि पहिल्यांदाच असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, जेणेकरून आपल्या नवीन आलेल्या व्हिडिओचे नोटिफिकेशन्स तुम्हाला लवकरात लवकर मिळेल. ठीक आहे, आजच्या लेक्चर्समध्ये आपण काय बघायला लागलोय तर त्रिकोण व त्रिकोणाचे गुणधर्म बघत आहोत. पण त्यामध्ये पहिल्यांदा आपण त्रिकोणाचे गुणधर्म बघण्याआधी आपण काय बघणार आहे तर त्रिकोणाचे प्रकार कोणकोणते पडतात हे बघणार आहे. त्यामध्ये पण दोन प्रकार येतात, एक म्हणजे त्रिकोणाचे प्रकार बाजूंवरून कोणते पडतात आणि दुसरा आहे त्रिकोणाचे प्रकार कोनांवरून कोणते पडतात. ठीक आहे, एक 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 आपण करून ते व्यवस्थित बघूया. व्हिडिओ खरंच खूप महत्त्वाचा असल्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघा, व्हिडिओ स्किप करू नका. ठीक आहे, त्यामुळे तुम्हाला व्यवस्थित नॉलेज मिळेल. आता या ठिकाणी बघा, आता पहिला पॉइंट आपण बघतोय त्रिकोणाचे प्रकार बाजूवरून. ठीक आहे, आता त्रिकोण जर जनरली बघितला आपण तर त्यामध्ये बघा पहिला जो प्रकार आहे तो आहे आपला समभुज त्रिकोण. आता नावामध्ये सगळं आहे, समभुज, सम आणि भुज त्रिकोण. यामध्ये बघा सम म्हणजे काय असतं तर समान, बरोबर. भुज म्हणजे काय तर बाजू, बरोबर आहे. आणि समभुज त्रिकोण म्हणजे काय तर समान बाजू असलेला त्रिकोण, त्यालाच आपण काय म्हणणार आहे तर समभुज त्रिकोण असं म्हणणार आहे. आता एक एक्झाम्पल बघितलं तर या ठिकाणी बघा हा आपला त्रिकोण दिलेला आहे आणि या त्रिकोणामध्ये आपण नाव देऊया इथं ए बी सी आणि प्रत्येक बाजू ही काय दिलेली आहे या ठिकाणी तर तीन सेमी इतकी दिलेली आहे. म्हणजेच काय झालं तर सगळ्या बाजू काय झाल्या यामध्ये समान आलेल्या आहेत. आता समान आलेल्या आहेत म्हणजे काय तर बरोबर आहेत. म्हणजेच आपण काय लिहू शकतो बघा तर बाजू ए बी बरोबर बाजू बी सी बरोबर बाजू काय असणार आहे ए सी बरोबर किती आहे बघा, प्रत्येक बाजू ही किती आहे तीन सेंटीमीटर असल्यामुळं तिन्ही बाजू काय आल्या आपल्या समान आल्या, बरोबर आहे. आणि ते समान असल्यामुळंच या त्रिकोणाला आपण काय म्हणणार आहे तर समभुज त्रिकोण असं म्हणणार आहे. समान भुजा असणारा जो त्रिकोण असणार आहे त्याला आपण म्हणतो समभुज त्रिकोण. ठीक आहे, हा होता आपला फर्स्ट पॉइंट. आता बघूया समद्विभुज त्रिकोण. समद्विभुज त्रिकोण आता या ठिकाणी बघा काय दिलेलं आहे आपल्याला, समद्विभुज त्रिकोण. ठीक आहे, आता नावामध्ये परत एकदा नावामध्येच तुम्हाला तो त्रिकोणाचा प्रकार दिलेला आहे. म्हणजेच काय बघा, सम, सम म्हणजे काय तर परत एकदा समान, बरोबर आहे. द्वि म्हणजे काय असतं तर दोन, बरोबर. आणि भुज म्हणजे काय तर बाजू, म्हणजे ज्याच्या ज्या त्रिकोणाच्या दोन बाजू समान असतील त्या त्रिकोणाला आपण काय म्हणणार आहे तर समद्विभुज त्रिकोण असं म्हणणार आहे. म्हणजेच बघा त्रिकोण काढून बघूया आपण. हा जर आपण त्रिकोण काढला तर या ठिकाणी बघा पी क्यू आर दिले, इथं पाच सेमी दिले, इथले पण पाच सेमी दिले आणि इथं दिले सहा सेमी, बरोबर आहे. म्हणजेच इथली बाजू किती आहे पाच सेमी, इथली बाजू पण किती आहे पाच सेमी आहे. म्हणजेच बघा इथं काय दिलेलं आहे पी क्यू बरोबर काय दिलेलं आहे आपल्याला पी आर दिलेलं आहे. म्हणजेच काय इथली बाजू पाच आहे त्यामुळे इथली बाजू पण काय झाली पाच आहे. आणि ऍक्च्युली आपण जे जॉमेट्री किंवा भूमिती ज्या वेळेला आपण सोडवतो त्यावेळेला एकरूपचं चिन्ह या ठिकाणी द्यावं लागतं. म्हणजेच बघा पी क्यू बरोबर काय दिलेलं आहे, पी क्यू बरोबर पी आर दिलेलं आहे. म्हणजे त्रिकोणाच्या ज्या त्रिकोणाच्या दोन बाजू एकरूप असतील त्यांनाच आपण काय म्हणणार आहे तर समद्विभुज त्रिकोण असं म्हणणार आहे, बरोबर आहे. ज्याच्या दोन बाजू समान आहेत म्हणजे बरोबर आहेत, इक्वल आहेत म्हणतो आपण, त्यालाच आपण काय म्हणतो तर समद्विभुज त्रिकोण असं म्हणतो. ठीक आहे, आता तिसरा प्रकार आहे आपला विषमभुज. ठीक आहे, तिसरा प्रकार आहे आपला विषमभुज त्रिकोण. ठीक आहे, यामध्ये पण बघा तुम्हाला नावातच सगळं मिळेल. विषम म्हणजे काय तर वेगवेगळ्या, बरोबर आहे, वेगळ्या. ठीक आहे, विषम म्हणजे वेगळ्या, भुज म्हणजे परत एकदा बाजू, म्हणजे ज्या त्रिकोणाच्या तिन्ही बाजू वेगवेगळ्या लांबीच्या असतात त्यांनाच आपण काय म्हणणार आहे तर विषमभुज त्रिकोण असं म्हणणार आहे. जसं की आता इथं जर लेंथ घेतली आपण तर या ठिकाणी बघा ए बी सी घेतलं, इथं तीन, इथं चार आणि इथं पाच घेतलं तर बघा तिन्ही बाजूंची लांबी जी आहे ती काय आहे प्रत्येकी वेगळी वेगळी असल्या कारणानं हा जो त्रिकोण असणार आहे त्यालाच आपण काय म्हणणार आहे तर विषमभुज त्रिकोण असं म्हणणार आहे. ठीक आहे, हे होते आपले त्रिकोणाचे प्रकार बाजूंवरून पडलेले. तीन प्रकार आहेत. पहिला प्रकार आहे आपला समभुज, दुसरा समद्विभुज आणि तिसरा आहे विषमभुज त्रिकोण. सम म्हणजे काय तर सगळ्या बाजू समान असणारे जे त्रिकोण म्हणजे सगळ्या बाजूंची लांबी समान असणारा जो त्रिकोण आहे त्याला आपण समभुज त्रिकोण म्हणतो, बरोबर आहे. समद्वि म्हणजे काय, ज्या त्रिकोणाच्या दोनच बाजूंची लांबी इक्वल आहे म्हणजे बरोबर आहे, किंवा बघा दोघा दोन ज्या बाजू आहेत त्या दोन्ही बाजूंची लांबी ही काय असणार आहे तर समान असेल त्यावेळेलाच त्याला आपण काय म्हणणार आहे तर समद्विभुज त्रिकोण, म्हणजे समान दोन बाजू, दोन बाजू समान असणारा जो त्रिकोण असणार आहे त्याला आपण समद्विभुज त्रिकोण म्हणणार आहे.
आणि विषमभुज म्हणजे काय? विषम म्हणजे वेगवेगळ्या बाजू असणार आहे, बरोबर आहे. ज्या त्रिकोणामध्ये एकही बाजू समान नसणार आहे अशा त्रिकोणालाच आपण काय म्हणणार आहे तर विषमभुज त्रिकोण असं म्हणणार आहे. आता बघूया पुढचा पॉइंट. आता पुढचा प्रकार बघतोय आपण, त्रिकोणांचे प्रकार जे आहेत कोनांवरून पडलेले प्रकार आहेत ते आपण आज बघणार आहे. आणि जर तुम्हाला लघुकोन, विशाल कोन आणि नव्वद अंशाचा जो काटकोन असतो ते जर तुम्हाला माहिती नसेल तर त्याचाही व्हिडिओ आपण डिटेलमध्ये बनवलेला आहे आणि त्याची जी लिंक आहे ती डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, ती तुम्ही बघू शकता. ठीक आहे, तर बघूया आजचे कोनांवरून पडणारे त्रिकोणाचे प्रकार कोणकोणते आहेत. आता पहिला जो प्रकार आहे तो आहे आपला लघु कोन. लघु म्हणजे काय? छोटा, बरोबर आहे. लघु कोन कशाला म्हणतात? जो कोन नव्वद अंशापेक्षा छोटा कोन असतो अशा कोनाला आपण लघु कोन म्हणतात. पण आता त्रिकोणामध्ये लघु कोनांचं काय? तर बघा, पहिला आपण लघु कोन घेऊया, त्रिकोण. ठीक आहे, आकृती काढूया आपण. आकृती काढली तर या ठिकाणी बघा इथला कोन सत्तर घेतला, इथला बासष्ट घेतला आणि इथला किती घेतला आपण अठ्ठेचाळीस घेतला, बरोबर आहे. तर आता बघा एक ऑब्झर्वेशन केलं तर प्रत्येक कोन हा काय आहे तर नव्वद पेक्षा छोटा आहे, बरोबर आहे. म्हणजे प्रत्येक कोन नव्वद पेक्षा छोटा असेल तर या त्रिकोणाला आपण काय म्हणणार आहे तर लघु कोन त्रिकोण असं म्हणणार आहे. ठीक आहे, दुसरा आहे आपला बघा विशाल कोन, नाही दुसरा आहे आपला काटकोन त्रिकोण, बरोबर आहे. काय आहे बघा काटकोन त्रिकोण. आता काटकोन त्रिकोण म्हणजे काय तर काटकोन म्हणजे काय, जो कोन नव्वद अंशाचा असतो त्याला आपण काय म्हणतो काटकोन म्हणतो, बरोबर आहे. तसंच त्या पद्धतीनं त्रिकोणामध्ये एक कोन जरी नव्वद अंशाचा असेल तर त्या कोनाला आपण काय म्हणणार आहे तर काटकोन त्रिकोण असं म्हणणार आहे. जसं की बघा इथं आकृती काढली आपण तर या ठिकाणी बघा इथला कोन आपला तीस घेतला, इथला साठ घेतला आणि इथला कोन हा आपला काय आहे नव्वद अंशाचा आहे. म्हणून काय असणार आहे या कोनाला आपण काय म्हणणार आहे काटकोन त्रिकोण असं म्हणणार आहे. म्हणजे एक जरी त्रिकोण म्हणजे नव्वद अंश असेल त्या त्रिकोणामध्ये, इथं बघा इथं पण नव्वद अंश, नव्वद अंश दाखवताना नेहमी हा काय करतात तर स्क्वेअर मध्ये दाखवतात, बरोबर आहे. त्यामुळं इथला बघा इथला पंचेचाळीस घेतला, इथला पंचेचाळीस घेतला, तर इथं ए बी सी घेतला तर हा सुद्धा आपला काय आहे काटकोन त्रिकोणच आहे, कारण यातला एक कोन नव्वद अंशाचा असल्यामुळं हे दोन्ही काय आहेत काटकोन त्रिकोण आहेत. ठीक आहे, आता पुढचा पॉइंट आहे आपला विशाल कोन. विशाल कोन म्हणजे काय बघा तर नावातच दिलेलं आहे यामध्ये विशाल कोन. ठीक आहे, विशाल कोन अशा कोनाला म्हणतात जो कोन नव्वद अंशांपेक्षा मोठा कोन असतो अशाला. जर एका त्रिकोणात एखादा जरी कोन नव्वद अंशांपेक्षा मोठा असेल तरी त्या कोनाला किंवा त्या त्रिकोणाला काय म्हणतात तर विशाल कोन त्रिकोण असं म्हणतात. जसं की आता इथं बघा एखादी आकृती काढली आपण त्रिकोणाची, इथं ए बी सी दिलं आणि इथला जो कोन आहे तो काय दिला एकशे वीस अंश दिला.
आता एकशे वीस अंश म्हणजेच काय झाला आपला, तर नव्वद पेक्षा मोठा झालेला कोन आहे, बरोबर आहे, नव्वद पेक्षा मोठा. त्याच पद्धतीनं इथं बघा सत्तर म्हणजे सत्तर घ्या, बासष्ट घ्या, अठ्ठेचाळीस हे काय होते, नव्वद पेक्षा छोटे कोन होते. आणि जो काटकोन त्रिकोणात असतो तर त्यातमध्ये एक तरी कोन नव्वद अंशाचा असतो आणि विशाल कोनामध्ये काय असतं तर एक तरी कोन नव्वद पेक्षा मोठा असतो. अशा कोनाला किंवा अशा त्रिकोणाला असं काय म्हणणार आहे आपण, तर विशाल कोन त्रिकोण असं म्हणणार आहे. म्हणजे त्रिकोण ए बी सी हा काय आहे तर विशाल कोन त्रिकोण आहे. ठीक आहे. आता पुढचा जो पॉइंट आहे तो आहे आपला त्रिकोणांचे गुणधर्म. आता ते त्रिकोणाचे गुणधर्म कोनांच्या मापांच्या बेरजेसाठी काय आहे आणि कोनांच्या बाजूंच्या बेरजेसाठी काय आहे तो आपण आता बघूया. पहिला गुणधर्म आहे आपला त्रिकोणांच्या कोनांच्या मापांची बेरीज. आता त्रिकोण, त्रिकोणमध्ये काय असणार आहे तर तीन कोन असणार आहेत, बरोबर आहे. आणि त्या तिन्ही कोनांच्या मापांची बेरीज ही किती असती तर एकशे ऐंशी असती. जर इथं बघा ए बी सी घेतलं, इथं साठ, इथं साठ आणि इथं जर साठ घेतला तर कोन ए अधिक कोन बी अधिक कोन सी बरोबर किती असणार आहे आपले एकशे ऐंशी. जसं की साठ अंश अधिक साठ अंश अधिक साठ अंश बरोबर काय असतं बघा सहा बारा आणि हे किती आले आपले अठरा, म्हणजे एकशे ऐंशी अंश असतं. म्हणजे त्रिकोणाचे कुठलेही कोन असू दे, विशाल कोन असू दे, लघु कोन असू दे, काटकोन असू दे किंवा तुमचे जरी बाजूंवरील कुठला घेतला आपण, समद्विभुज असू दे किंवा आपला समभुज असू दे किंवा विशालभुज त्रिकोण असू दे, तर त्यात कुठलाही त्रिकोण असेल तर त्याच्या प्रत्येक कोन म्हणजे तिन्ही कोनांच्या मापांची बेरीज ही किती असते, एकशे ऐंशीच असते. म्हणजे आता जर समजा हा नव्वद काटकोन जरी घेतला तर इथं किती असणार आहे नव्वद, इथं पंचेचाळीस, इथं पंचेचाळीस, म्हणजे कोनांच्या मापांची बेरीज केली आपण तर इथं बघा नव्वद अधिक पंचेचाळीस अधिक पंचेचाळीस म्हणजेच किती झाले हे नव्वद, हे नव्वद, पंचेचाळीस पंचेचाळीस नव्वद म्हणजेच एकशे ऐंशी अंश. म्हणजे कुठलाही त्रिकोण असेल तर त्यांच्या कोनांच्या मापांची बेरीज ही किती असते, एकशे ऐंशी अंश असते. आता दुसरा गुणधर्म आहे आपला त्रिकोणांच्या बाजूंची बेरीज. आता त्रिकोणांच्या बाजूंच्या बेरजेचा गुणधर्म काय आहे बघा, जर आपल्याला इथं अशा बाजू दिलेल्या असतील, इथं दिला असेल आपल्याला दोन, इथं तीन दिला असेल आणि इथं किती दिला असेल चार दिला असेल. ठीक आहे, तर तो जो गुणधर्म आहे तो काय सांगितलंय बघा, तर त्रिकोणाच्या कोणत्याही दोन बाजूंची बेरीज, कोणत्याही दोन बाजूंची बेरीज म्हणजे जसं की बघा आता ही बाजू आणि ही बाजू घेतली तर इथं आले दोन अधिक तीन हे किती आले पाच, तर हे काय असणार आहे चार पेक्षा मोठे आले. जर समजा आपण ह्या दोन बाजू घेतल्या, जसं की चार अधिक दोन घेतले तर ह्या त्या ठिकाणी सहा आले, म्हणजे हे काय झाले तीन पेक्षा मोठेच आलेले आहे. म्हणजेच ह्याचा जो गुणधर्म आहे तो असा आहे की त्रिकोणाच्या कुठल्याही दोन बाजूंची जर तुम्ही बेरीज केली तर येणारं उत्तर हे राहिलेली जी बाजू असणार आहे त्याच्यापेक्षा काय असणार आहे, मोठंच असणार आहे. हा होता आपला दुसरा गुणधर्म. ठीक आहे, व्हिडिओ आपला या ठिकाणी संपलेला आहे. व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा तुमच्या मित्रांना, त्यांनाही आपल्या व्हिडिओचा फायदा होऊ दे. त्याच पद्धतीने चॅनलवर नवीन आणि पहिल्यांदाच असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, जेणेकरून आपले नवीन आलेल्या व्हिडिओची नोटिफिकेशन्स तुम्हाला लवकरात लवकर मिळेल. ठीक आहे, thank you.